नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी नारी शक्ती दूत ॲपद्वारे फॉर्म भरला असेल आणि तुमचा फॉर्म आता रिव्ह्यूमध्ये किंवा पेंडिंगमध्ये असेल तर तुमचा अर्ज Reject कोणत्या कारणामुळे होऊ शकतो किंवा जर तुम्ही अर्ज भरायचा राहिला असेल तर तुम्हाला कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत ज्यामुळे तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरता त्यावेळेस तुमचा अर्ज पेंडिंगमध्ये असतो, त्यानंतर त्याची स्थिती रिव्ह्यूमध्ये जाते आणि रिव्ह्यू झाल्यानंतर तुम्हाला त्या अर्जामध्ये कुठलाही बदल करता येत नाही आणि तुमचा दोन तीन दिवसामध्ये अर्ज अप्रूव्ड किंवा डिसअप्रूव्ड होतो. तर डिसअप्रूव्ह का होऊ शकतो, तुम्ही कोणकोणत्या चुका केलेल्या आहेत आणि त्या तुम्ही दुरुस्त कशा करू शकता याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही अर्ज भरत असताना एक लक्षात घ्या की तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंट्सवरील जे नाव बरोबर आहे तेच नाव तुम्हाला जशाल तसं टाकायचं आहे. त्यामधील स्पेलिंग बरोबर असणं आवश्यक आहे, जन्मतारीख बरोबर असणं आवश्यक आहे आणि तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केले आहेत ते कशा प्रकारे करायचे आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. या अगोदर पण आपण व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे आहेत. खूप साऱ्या लोकांनी यामध्ये चुका केलेल्या आहेत आणि त्याचं त्यामुळेच आता काही लोकांचे अर्ज हे Reject किंवा डिसअप्रूव्ड होत आहेत. तर तुम्हाला आधार कार्ड हे असे अपलोड करायचे होते ज्यामध्ये फ्रंट आणि बॅक साईड एका पेजवर घेऊन तुम्हाला अपलोड करायचे होते. ज्या ज्या लोकांनी फक्त आधार कार्डची फ्रंट साईडच अपलोड केली आहे त्यांचा अर्ज Reject किंवा डिसअप्रूव्ड होऊ शकतो. तर का तर तुमच्या फ्रंट साईडला फक्त तुमचं नाव आणि जन्मतारीख असते, आधार कार्डच्या बॅक साईडला तुमचा ॲड्रेस म्हणजे पत्ता दिलेला असतो. त्यामुळे तुम्ही फक्त एकच साईड अपलोड केलेली असेल तर तुमचा अर्ज Reject किंवा डिसअप्रूव्ह पण होऊ शकतो. जर तुम्ही अर्ज भरला नसेल तर तुम्हाला अर्ज भरत असताना आधार कार्डची अशी फ्रंट साईड किंवा अशा प्रकारे फ्रंट आणि बॅक साईड तुम्हाला एकाच पेजवर घेऊन अपलोड करायचे आहे. हे फ्रंट आणि बॅक साईड एकाच पेजवर कसे घ्यायचे याबद्दलचा व्हिडिओ आपण अगोदरच बनवला आहे. त्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड आणि मतदान कार्डही सेम अशाच प्रकारे म्हणजे तुम्ही पाहू शकता मतदान कार्ड ही फ्रंट आणि बॅक साईड याची एका पेजवर घेऊन अपलोड केलेली आहे. त्यानंतर रेशन कार्डही तुम्हाला अशाच प्रकारे घ्यायचं होतं. तर काही व्यक्तींनी फक्त म्हणजे काही महिलांनी फक्त फ्रंट साईडच अपलोड केलेली आहे. यामध्ये रेशन कार्डमध्ये तुमच्या ज्या रेशन कार्डचं शेवटचं पान असतं त्यामध्ये त्या सदस्याचं नाव असतं. त्यामुळे तुम्ही जर फक्त पहिलंच पान अपलोड केलेलं असेल तर त्याही स्थितीमध्ये तुमचा अर्ज Reject किंवा डिसअप्रूव्ड होऊ शकतो. तर तुम्ही अशा चुका केल्या असतील आणि तुमच्याकडे जर एडिट ऑप्शन असेल तर ते एडिट ऑप्शन वापरून तुम्ही या चुका दुरुस्त करू शकता आणि यामध्ये तुम्हाला फ्रंट आणि बॅक साईड अपलोड करायची आहे. अर्ज भरत असताना तुम्हाला काय काय काळजी घ्यायची, तुमचं नाव बरोबर असणं आवश्यक आहे, तुमचा आधार नंबर बरोबर असणं आवश्यक आहे, बँक अकाउंट नंबर बरोबर असणं आवश्यक आहे आणि अपलोड केलेली कागदपत्रे स्पष्ट आणि ठळक अक्षरात म्हणजे ओळखू येतील असे असणं आवश्यक आहेत आणि त्याची फ्रंट आणि बॅक साईड अपलोड केलेली असणं आवश्यक आहे. या जर चुका तुम्ही केलेल्या नसतील तर तुमचा अर्ज शंभर टक्के अप्रूव्ड होईल आणि ज्या ज्या लोकांनी असा चुका केल्या आहेत त्यांचा अर्ज डिसअप्रूव्ड किंवा Reject पण होऊ शकतो. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. अद्याप अर्ज भरला नसेल तर या चुका तुम्ही टाळू शकता आणि ज्यांनी ज्यांनी अर्ज भरला आहे, चुका झाल्या आहेत परंतु त्यांच्याकडे एडिट ऑप्शन आहे ते चुका दुरुस्त करून घेऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.